नमस्कार, मी आपला Vikram Dalvi. आमचा महालक्ष्मी निसर्गभ्रमंती ग्रुप आणि महालक्ष्मी फिजिकल अकॅडमी ग्रुप यातर्फे आम्ही वेगवेगळे उपक्रम या या ठिकाणी राबवत असतो. आम्ही पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील कासा चारोटी या गावामध्ये राहतो. तसंच या कासा गावापासून वाघाडीचं मंदिर आहे 2 ते 3 किलोमीटर अंतरावर. आम्ही दर शनिवारी आमचा ग्रुप त्या ठिकाणी जात असतो. तर आता सायंकाळची वेळ झालेली आहे आणि आम्ही वाघाडी मंदिराकडे निघालेलो आहोत. माझ्यासोबत आहेत Sanket Mane sir, Jadhav sir, Birajdar sir व हा आमचा एक छोटा माने सरांचा मुलगा. तर आम्ही आता मंदिराकडे निघालेलो आहोत. हे बघा, हा कासा सायवन रोड. आम्ही निघालेलो आहोत. आमचे काही मित्र पुढे गेलेले आहेत आणि वाघाडी कासापासून एक 3 किलोमीटर अंतरावर आहे. सायवनला जाताना डाव्या हाताला वाघाडीचं मंदिर आहे. रोडपासून एक अर्धा किलोमीटर आत जावं लागतं आणि त्याच्याच विरुद्ध बाजूला भीमबांध हे सुद्धा एक ठिकाण आहे. आम्ही आज त्या ठिकाणी सुद्धा जाणार आहे. तिथला सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करत आहे. बघा, हा आजूबाजूचा परिसर अतिशय छान. सायंकाळची वेळ झालेली आहे. बघा, या ठिकाणी वाघाडीकडे जाणारा हा रस्ता आहे. इकडे हनुमान मंदिर आहे आणि त्याच ठिकाणी हा बघा एक छोटासा पाटसुद्धा या ठिकाणी आहे, तो सुद्धा तुम्हाला मी दाखवत आहे. आणि आम्ही आता अगोदर भीमबांधाकडे जाणार आहोत.
गाड्या पिड्या काय बघायचं नाही, वळायचं नाही.
हे बघा, हा भीमबांधाकडे जाणारा रस्ता सायवनकडून जा. हा माने सरांचा मुलगा. हे आमचे श्रीनिवास पाटील उशीर आलेले आहेत. माने सर व बिराजदार सर दोघं एकाच गाडीवर आहेत, ते सुद्धा निघालेले आहेत. आणि पाठीमागून आमचे विजय पवार आणि मेत्रे सर. हे बघा, हा ग्रामीण एरिया आहे. या ठिकाणी पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील संध्याकाळची वेळ झालेली आहे. गुरेसुद्धा आपल्या घराकडे निघालेली आहेत. हे या ठिकाणचे काही शेतकरी व इकडे भीमबांधाकडे जाणारे लोकसुद्धा आपल्याला रस्त्याने दिसत आहेत. भीमबांध हे या ठिकाणचं एक प्रसिद्ध ठिकाण आहे. याला सुद्धा एक ऐतिहासिक पार्श्वभूमी, आख्यायिका आहे. त्या बोर्डचीच.
हे बघा, या ठिकाणी पर्यटकांसाठी काही सूचना दिलेल्या आहेत. आणि हा भीमबांधाकडे जाणारा रस्ता इथल्या ग्रामपंचायतने अतिशय चांगल्या प्रकारची सुविधा या ठिकाणी केलेली आहे. महिलांसाठी व पुरुषांसाठी इथं शौचालयाची सुद्धा सुविधा आहे आणि भीमबांधापर्यंत हा सिमेंट रोड केलेला आहे. मागील वर्षी तर त्यांनी या ठिकाणी खूप ग्रामपंचायतची सुविधा चांगल्या प्रकारची आहे. आणि हा तो नदीचा, ही सूर्या नदी या ठिकाणी. आणि आम्ही आताच भीमबांधावर सर्वच्या सर्वजण पोहोचलेलो आहोत. आणि हे बघा, आमचा शिक्षक मित्र परिवार या ठिकाणी आलेला आहे. आता आम्ही तुम्हाला भीमबांधावरचे काही व्हिडिओज दाखवत आहे. हे बघा, भीमबांध या ठिकाणी बनवलेला ग्रामपंचायतचा हा selfie point, I love Waghadi Bhimbandh. या ठिकाणी सूर्या इथे एक प्रकल्प आहे, त्याचंसुद्धा चित्र रेखाटलेलं आहे. आणि हा बघा भीमबांध या ठिकाणी या सूर्या नदीवर बांधलेला हा एक ऐतिहासिक भीमबांध आहे. त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. आम्ही आता भीमबांधाकडे जात आहोत. हे आमचे बिराजदार सर भीमबांधावर निघालेले आहेत, त्यांच्यासोबत माने सरांचा छोटू आहे. हे बघा, हा भीमबांधावर आम्ही चालत आहोत. दगडांनी बनवलेला हा भीमबांध आहे. आणि रामायण महाभारतातील ह्याच्यामागे काहीतरी आख्यायिका आहे, ती सुद्धा आमचे मित्र तुम्हाला सांगतील. बघा, ही सूर्या नदी आणि या सूर्या नदीच्या वरच्या बाजूला एक धामणी डॅम आहे आणि त्या धामणी डॅमचं पाणी इथल्या शहरांना, म्हणजे माझ्या मते मुंबई, विरार इकडं सुद्धा याचं पाणी पुरवठा केला जातो. आणि हे जे दगड दिसत आहेत तर हे दगड म्हणजेच हा भीमबांध आहे, या नदीवरती बनवण्यात आलेला आहे. आणि माझ्या मते तो त्याचा काही भाग अर्धवट राहिलेला आहे बांधताना. हे आमचे मित्र या ठिकाणी सेल्फीसुद्धा घेत आहेत अतिशय. हे बघा, या ठिकाणी हा भीमबांध आहे. हा मी तुम्हाला पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करत आहे व्हिडिओमध्ये. आणि आता आमचे मित्र श्रीनिवास पाटील सर तुम्हाला या ठिकाणी या भीमबांधाची जी
नमस्कार, आज आपण या पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील कासा भागातील वाघाडी या परिसरामध्ये आहेत. या ठिकाणी सुंदर अशी आपल्याला दगडांची रचना दिसते. हे जे काय आहे याला म्हणायचं भीमबांध. आणि याची अशी एक जुनी आख्यायिका आहे की यापासून जवळच एक महालक्ष्मी मातेचे मंदिर आहे आणि महालक्ष्मी माता आणि आपल्या महाभारतातील भीम यांच्यामध्ये एक पण लागला होता आणि शर्यत लागली होती की हा जो काही दगडाचा बांध आपल्याला या ठिकाणी दिसतो, हा जो कोणी एका रात्रीत बांधेल त्याच्याशी आपल्या महालक्ष्मी मातेचा विवाह होणार होता. आणि मग हा पण या भीमानं स्वीकारला आणि तो पूर्णत्वास भीमाला सांगितलं होतं की हा जो काही भीमाचा बांध आहे हा बांध तुला दगडाचा एका रात्रीत बांधायचा आहे. आणि मग भीमानं हा एका रात्रीत बांधण्यास सुरुवात केली आणि पहाटे पहाटे हा बांध पूर्णच होणार होता. तेवढ्यात महालक्ष्मी मातेनं या ठिकाणी कोंबड्याचं रूप धारण करून त्या ठिकाणी कोंबडा आरवला आणि पहाट झाली. तर अशा पद्धतीनं हा भीमाचा बांध त्या भीमाकडून आपल्याला पूर्ण होताना दिसला नाही, तो अर्धवट झालेला आहे. पलीकडचा भाग अर्धा आहे आणि इकडचा भाग अर्धा आहे, मध्ये हा थोडासा आपल्याला भाग या ठिकाणी राहिलेला आहे. तर अशा पद्धतीने या महालक्ष्मी मातेची आणि भीमाची आख्यायिका आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. पुरातन ही एक कथा आहे आणि या कथेप्रमाणे या ठिकाणी सर्व गावकरी ही आख्यायिका सांगत असतात.
बघा, हे या परिसरातील दगड आहेत आणि या ठिकाणी येथीलच वारली चित्रकारांनी याच्यावर वारली पेंटिंग केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे हे या ठिकाणी पर्यटकांची सुद्धा गर्दी वाढलेली आहे. हे बघा, ही वारली चित्रकला सर्वच इथल्या दगडांवरती वारली चित्रकला काढलेली आहे. हा सुद्धा एक दगड आहे आणि हा आमचा कालू भीमासारखी त्याची ताकद आहे असं दाखवत आहे. त्या दगडाला लोटण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु त्याला हा दगड काही लोटला जाणार नाही. आणि या दगडावर सुद्धा वारली पेंटिंग केलेली आहे आणि हा एक चांगला सेल्फी पॉईंटसुद्धा होतो. या ठिकाणी आलेल्या मुलांना, महिलांना, पुरुषांनासुद्धा याच्यासोबत सेल्फी काढावीशी वाटते. आणि हे आता आम्ही भीमबांधाकडून निघालेलो आहोत आणि आता आम्ही वाघाडीकडे हनुमान मंदिरामध्ये जाणार आहेत. बघा, रस्त्याने ही मुलंसुद्धा आपल्याला खेळताना दिसत आहे. हे आमचे सगळे मित्रसुद्धा निघालेलो आहोत. हे बघा, इकडे पाड्यापाड्यावरती छोटी छोटी घरे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. बरेचसे लोक शेतामध्येच राहतात. हा ग्रामीण एरिया, गावाचा एरिया आहे.
कसल्याही
या बघा, या ठिकाणी साधे कौलारू घरं, याच्यामध्ये तुमच्या स्लॅब पत्र्याच्या घरापेक्षाही उन्हाळ्यामध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारची घर आहेत.
याच्यामध्ये गरमी होत नाही.
हे बघा, इकडे सुद्धा एक कौलारू घर आपल्याला दिसत आहे.
कसल्याही प्रकार.
सर्व इकडे पावसाळ्यामध्ये अतिशय 3 ते 4 महिने पाऊस असतो, त्यामुळे ही उतरत्या छपराची आणि कौलाची घरं आहे आणि याचा फायदा उन्हाळ्यामध्ये सुद्धा या ठिकाणच्या लोकांना होत असतो. बघा, ही कौलारू घरं आणि हे आमचे मित्रपरिवार गप्पा मारत मारत आम्ही आता वाघाडी मंदिराकडे निघालो. हे बघा, पुन्हा आम्ही कासा सायवन रोडला पोहोचलेलो आहोत आणि रोडच्या एका बाजूला भीमबांध आणि दुसऱ्या बाजूला वाघाडीचं मंदिर आहे. हा रोड क्रॉस करून आम्ही डाव्या बाजूला वाघाडी मंदिरात निघालेलो आहोत. या ठिकाणी वाघाडी ग्रामपंचायतची बघा ही पाटी आणि हे वाघाडीकडे जाणारा रस्ता दाखवलेला आहे. हा वाघाडी मंदिराकडे जाणारा रस्ता.
अंधार पडत आलेला आहे आणि या ठिकाणी सुद्धा या गावामध्ये सुद्धा कौलारू घरं खूप मोठ्या प्रमाणात आहेत. इकडच्या भागामध्ये भात शेती प्रामुख्याने केली जाते. हे बघा, हा ग्रामीण भाग आहे. मग इथं सुद्धा स्पीड ब्रेकर सारखी गोष्ट सुद्धा या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे. या ग्रामपंचायतचं काम माझ्या मते अतिशय चांगलं. हा बघा ग्रामपंचायतचा या ठिकाणी बोर्ड आहे, त्या ठिकाणी सर्व माहिती दिलेली आहे या गावाची. हे आमचे पाटील सर चाललेले आहेत मंदिराकडे. आम्ही सर्वच हे बघा इथं सौर ऊर्जेवरती चालणारे बल्ब सुद्धा ग्रामपंचायतने बसवलेले आहेत. छोट्या छोट्या गोष्टींचा सुद्धा विचार ग्रामीण भागामध्ये इथल्या ग्रामपंचायतने केलेला आहे. हे बघा, हे या ठिकाणी आंब्याची झाडं आहेत. हे बरेचसे पर्यटक नाही तर भक्त म्हटलं तरी चालेल. हे आता हनुमान मंदिरात वापस निघालेले आहेत आणि आम्ही हनुमान मंदिराकडे जात आहोत. हे आमचे मित्रसुद्धा गाडीवरती येत आहेत. बघा, या ठिकाणी जाता जाता एक छोटंसं किराणा दुकान आहे आणि आता जवळच आम्ही हनुमान मंदिराला पोहोचणारच आहोत आणि दर्शनासाठी जाणार आहोत. बघा, हे लांबून हनुमान मंदिर. हे बघा, आम्ही आता हनुमान मंदिरात पोहोचलेलो आहोत. वाघाडीचं हे जागृत असं एक हनुमान मंदिर आहे. मी तुम्हाला या हनुमान मंदिरामध्ये आम्ही जात आहोत. हे बघा, आमचे मित्रपरिवारसुद्धा आता मंदिरामध्ये येत आहेत. हा मंदिराचा परिसर अतिशय, हे बघा, बघा या ठिकाणी जय श्रीराम आणि हनुमान मंदिर. बघा भक्त लोक, ही हनुमानाची मूर्ती या ठिकाणी. हा बघा देशमुख सरांचा छोटा मुलगा हा सुद्धा हनुमानाच्या दर्शनाला या ठिकाणी आलेला आहे. बघा या ठिकाणी येऊन भक्त या ठिकाणी हनुमान चालीसा पूर्णतः लिहिलेली आहे, त्याचं सुद्धा हे पठण करतात. हे बघा, हा मंदिराचा परिसर. या ठिकाणी आल्यानंतर भक्त दर्शन घेऊन थोड्या वेळासाठी या ठिकाणी देवाची भक्ती करत असतात. या ठिकाणी बघा, हे आमचे पवार सर, म्हेत्रे सर, त्यांचा मुलगा हे सुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत.
C A 7.
DSAC.
हे बघा मंदिराचा गाभारा. या ठिकाणी हनुमानाची ही मूर्ती अतिशय सुंदर अशा प्रकारे दिसत आहे. आज शनिवार असल्यामुळे वेगवेगळ्या भक्तांनी या ठिकाणी आपापल्यातर्फे फुलं पाने यांचे हार तसेच या ठिकाणी नारळसुद्धा भक्तांनी वाहिलेले आहेत. आणि हा मंदिराचा गाभारा, वरती श्रीरामाचा फोटो. या ठिकाणी भाविकांसाठी काही सूचनाही या ठिकाणी दिलेल्या आहेत, तरी सर्व भाविक या सूचनांचं पालन करत असतात. तर बघा आपल्यासोबत आता सीताराम भाऊ देशमुख सर आहेत. हे या मंदिराबद्दल आपल्याला सविस्तर माहिती देणार आहेत.
नमस्कार. आपण आता ज्या ठिकाणी सर्वजण उभे आहोत आणि तुम्ही बघत असाल की काही भाविक भक्त या ठिकाणी दर्शन घेत आहेत. तर हे आहे आपले वाघाडी गावचं सुप्रसिद्ध असं हनुमान मंदिर. तर या हनुमान मंदिराच्या अनेक आख्यायिका आहेत, त्या काही इथल्या स्थानिक लोकांकडून आम्हाला कळालेल्या आहेत. तर नवसाला पावणारा देव आणि भक्ताच्या इच्छेला फळ देणारा देव असं या हनुमंतरायाची व्याख्या आहे. आणि या परिसरात एकमेव असं जे मंदिर आहे तर असं हे हनुमंतरायाचं मंदिर आहे. तर या मंदिराची सेवा करण्याचं किंवा आमचं परमभाग्य असं की आमचा महालक्ष्मी ग्रुप जवळपास या ग्रुपची स्थापना 2015-16पासून आम्ही सर्व मित्र एकत्र येऊन झालेली आहे. आणि या मंदिरात आम्ही 2017पासून एक नवीन उपक्रम तयार केला. त्यावेळेस आमचे बरेचसे बंधुमित्र होते, ते आता बदली करून स्वजिल्ह्यात गेलेले आहेत. तर आम्ही दर शनिवारी या ठिकाणी आरती घेण्याचा एक स्तुत्य उपक्रम करत होतो. तर या निमित्ताने सर्व या परिसरातील भाविक या ठिकाणी गोळा व्हायचे आणि दर शनिवारी आरतीचा मान एका भाविक भक्ताला दिला जायचा. त्यानिमित्त तो ज्याच्या त्याच्या इच्छेने त्या ठिकाणी प्रसाद वाटप केला जायचा. बालगोपाल देखील या ठिकाणी खुश व्हायचे आणि एक वेगळं मुलांना देखील एक भक्तिमय संस्कार या ठिकाणी घडत होते. त्यानंतर करोना काळ आल्यामुळे काही तो उपक्रम आमचा काहीसा बाजूला झाला. त्याचप्रमाणे हनुमान जयंती, चैत्रशुद्ध पौर्णिमा ज्या हनुमान जयंती असते त्या हनुमान जयंतीला या ठिकाणी आम्ही भंडारा देण्याचा उपक्रम देखील आमच्या महालक्ष्मी ग्रुपच्या निसर्ग भ्रमंती ग्रुपच्या मार्फत सुरू केलेला होता. त्या उपक्रमाला देखील 4 ते 5 वर्ष झालेला आहे आणि तो उपक्रम अविरतपणे चालू आहे. तर त्या उपक्रमाचे एक थोडक्यात वर्णन सांगायचं झालं तर आम्ही या ठिकाणी भोजन देतो आणि या ठिकाणी सकाळपासूनच भाविक भक्ताची गर्दी झालेली असते आणि जवळपास 1 ते 1,500 भाविक भक्त या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतात. त्यानिमित्त सर्वजण एकत्र येतात आणि खूप अशा मोठ्या उत्साहाने हा हनुमान जयंतीचा उपक्रम या ठिकाणी साजरा होतो. तर अशा या पावन ठिकाणाची संधी सेवा करण्याची संधी आमच्या ग्रुपला मिळालेली आहे आणि भविष्यात देखील आम्ही असेच नवीन नवीन उपक्रम हनुमंतराय आम्हाला ज्या पद्धतीने सुचवतील आम्ही नक्कीच करण्याचा प्रयत्न करू. अशा या भाविक ठिकाणी सर्वांना एक विनंती करतो की एक वेळ आपण अवश्य भेट द्यावी आणि इथे दर्शनाचा आणि सेवेचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
ओम मनोजवम मारुतुल्यवेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानरयुद्धमुख्यम श्रीरामदूतम. अंजनीपुत्र पवनसुत हनुमान की अंजनीपुत्र पवनसुत हनुमान की जय श्रीराम.
जय. जय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
तेव्हा
बघा, या ठिकाणी एक भक्त आलेले आहेत आणि ते जय श्रीराम. तर बघा, अशा पद्धतीने आम्ही आज अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या पूर्ण मित्रपरिवाराने या ठिकाणी हनुमान मंदिरात येऊन हनुमान मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे आणि आमचं दर्शन पूर्ण झालेलं आहे आणि आता आम्ही आमच्या घरी निघालेलो आहोत. तरी तुम्ही माझा हा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काही कमेंट असतील त्यासुद्धा पाठवा, त्याच्यामुळे आमच्यामध्ये काही सुधारणा होतील. जय श्रीराम, जय बजरंग.